श्री स्वामी समर्थ सगळ्यांना हाय नमस्कार. बघा मी खिचडी किती छान बनवली हो. आणि आता आम्ही जेवण पण करायला बसलो आहे. तर बघा आता कशी खिचडी बनवली होती नक्की बघा, बघूत आता आपण. चला बघूया आता. आणि मिरची पण तळून घेतलो, परत कांदा लिंबू खाण्यासाठी एकदम छान मस्त निलंगा खिचडी केली आहे मी, निलंगा बरं. तर बघा कसली आहे निलंगा खिचडी, आपण बघूया चला. आपल्याला मस्तपैकी छान खिचडी करायची आहे. तर जिरे मोहरे टाकून घेतली मी आधी, आणि परत इकडं कांदा टमाटर हिरवी मिरची चिरून घेतली आहे, ते पण टाकून घेते आता. आणि एक बटाटा पण चिरले मी. तर आपल्याला मस्त असे गरम गरम खिचडी करायची. मस्त असं छानपैकी खिचडी करायची. आणि थोडा लसूण पण टाकून घेते आता. चांगलं आता आपलं मिश्रण चांगलं तळून घेतले आहे बघा, चांगलं पकलंय म्हणजे एकदम छान. आणि हे थोडीशी मिरची पावडर, थोडा मसाला, हळदी पावडर आणि मीठ आणि हिंग पावडर थोडंसं घेतली आहे. तर आपण ह्यामध्ये सगळं टाकून घ्यायचं, हे बघा. आणि परत ह्याला एकजीव करून घ्यायचं मस्त असं छान. खूप वास तर खूप छान यायला लागलाय. आणि मी इथे तांदूळ धुवून घेतले आहे, हे बघा. आता ह्यामध्ये टाकून घेते सगळे तांदूळ.
आणि ह्यामध्ये मुगाची डाळ थोडीशी आणि थोडीशी उडदाची डाळ टाकली आहे मी. असं म्हणतात की शनिवारी उडदाची डाळ खावं, त्याच्यासाठी थोडीशी टाकली. कलर तर खूपच छान आलाय आपल्या खिचडीला बघा. आता हे सगळे तांदूळ मी टाकून घेते पूर्ण. तरी मी पूर्ण तांदूळ टाकून घेतले बघा. आता पूर्ण एकजीव करून घेते हे तांदूळ. आणि प्रत्येक वेळेस मी खिचडी कुकरमध्येच करते, पण ह्या वेळेस म्हणलं आता जाऊ द्या, कुकरमधली नाही, आपल्याला आज कढईतली खिचडी खायची. खूप छान भाजल्यात बघा तांदूळ कढईमध्ये. असं थोडं भाजून घेतलं की तांदूळ मस्त छान चव लागते खिचडी आणि टेस्ट पण होते. म्हणजे आता आपले तांदूळ भाजून घेतलेले आहेत बघा परतून चांगले मस्तपैकी असं एकजीव करून घ्यायचं सगळं मिश्रण. पूर्ण एकजीव करून घेतलेला आहे बघा. आता ह्यामध्ये पाणी टाकून घेणार आहे मी. पाणी टाकून घेतले आता मी खिचडीला बघा. एवढं बास होईन आपल्या खिचडीला पाणी, म्हणजे तांदूळ जास्त घातलेलीत मी. आधी कढई नीट करून घेते असं छानपैकी, म्हणजे पूर्ण एकसारखी शिजन.
कलर तर बघा खूप छान आलाय मस्त असे. आणखीन मी ह्याच्यामध्ये थोडंसं कलर पण टाकणार आहे, म्हणजे आपल्या खिचडीला खूप छान असा कलर येईल आणि एकदम छान असं टेस्ट बनवायची आपल्याला खिचडी, जसं काय निलंगा राईससारखीच. तर आता आपण बघूया, चला मग बघूत आता एकदम छान होत्या का नाही बघूत आता निलंगा खिचडीसारखे. तर आता तर कलर खूप छान दिसायला, आणखीन थोडा वाढताय.
बघा आता खिचडीला कलर तर किती खूप छान आलाय मस्तपैकी. आता मी पूर्ण एकजीव करून घेतली. आता आपल्या खिचडीवर काय तर झापूया, मस्तपैकी शिजल्यावर बघूया आता आपण. चल.
बघा, आपली खिचडी खूप छान झालेली आहे हो का, मस्तपैकी. आणि थोडासा मी कलर पण टाकले होते खिचडीमध्ये हो का. कलर तर खूपच छान आलाय. एकदम मोकळी, एकदम छान झाली आहे. वास तर खूपच छान यायला लागलाय. बघा किती छान झाली आपली खिचडी. छान झाली आहे का नाही कमेंटमध्ये नक्की सांगा बरं, कशी झाली आहे खिचडी काय नाही. चला आता जेवण करूया.
श्री स्वामी समर्थ सगळ्यांना हाय नमस्कार. बघा मी खिचडी किती छान बनवली हो. आणि आता आम्ही जेवण पण करायला बसलो आहे. तर बघा आता कशी खिचडी बनवली होती नक्की बघा, बघूत आता आपण. चला बघूया आता. आणि मिरची पण तळून घेतलो, परत कांदा लिंबू खाण्यासाठी एकदम छान मस्त निलंगा खिचडी केली आहे मी, निलंगा बरं. तर बघा कसली आहे निलंगा खिचडी, आपण बघूया चला.
हे बघा इथं खिचडी बनवून घेतलेली आहे. परत इथं मिरची तळून घेतलेली आहे, इथं कांदा आहे, परत इथं लिंबू पण आहे. हे बघा इकडं विजय दादा जेवण करायला आहे, इकडं साक्षी दीदी जेवण करायली आहे आणि इकडे तर मी हावच. चला मग आता जेवण करूया आपण. एकदम छान झाल्या. थोडासा लिंबू पिळते, परत कांद्यामध्ये मीठ पण टाकून घेतले थोडंसं. हां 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 आणि मिरची कशी तळली बघा मी, लसूण घातली आणि मीठ घातली आणि तेल घालून मस्तपैकी असं मिरची तळून घेतली हिरवी. आणि आता लिंबू टाकली आहे मी. आणि आता मी जेवण करत आहे बघा. खूप छान लागल्या. त्याच्यासोबत मी कांदा खाते. खूपच छान झाली आहे खिचडी. नंबर 1 निलंगा खिचडी सारखी झाली आहे, निलंगा राईस.
हे मिरची, कांदा, लिंबू असल्यानंतर खूपच टेस्ट लागलेली आहे आपली निलंगा खिचडी. मला तर भूक लागली आहे. इकडं दीदी लिंबू पिळून घेते आहे. हां, बस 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 बस. दादा, लिंबू घे.
तरी खूप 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 छान झाली आहे आपली निलंगा राईस. तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्रायबर करा. चला आता ठेवते, बाय सगळ्यांना. आणि मला तर खूप भूक लागली आहे. चला बघूया आता.
चला मग जेवण करून घेते आता, भूक लागली मला. नंतर पुढला व्हिडिओ बघूत आपण आणि.